नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर सत्कवी प्राध्यापक सूर्यकांत वैद्य यांनी लिहिलेली श्रावणावरची एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे श्रावणी सोहळा. ऐकूया तर. कवी आहेत सत्कवी प्राध्यापक सूर्यकांत वैद्य आणि कवितेचं शीर्षक आहे श्रावणी सोहळा. स्वप्नाळू झालेले घन हे गाभूळ, स्वप्नाळू झालेले घन हे गाभूळ, जड झाला भार कधी मोकळेल, जड झाला भार कधी मोकळेल. ओले ती चाहूल क्षितिजा लागली, ओले ती चाहूल क्षितिजा लागली, हल्ल कशी सर खाली उतरली, हल्ल कशी सर खाली उतरली. उन्हात झळाळे धारांचा कोसळ, उन्हात झळाळे धारांचा कोसळ, कोडे सप्तरंगी व्यापते आभाळ, कोडे सप्तरंगी व्यापते आभाळ. आभाळते मन थेंब चिंब गात्रे, आभाळते मन थेंब चिंब गात्रे, भरो भरो आली देहातील पात्रे, भरो भरो आली देहातील पात्रे. माथी याचा गाभा पुरा फुलारला, माथी याचा गाभा पुरा फुलारला, सृजनाचा कोंभ सुखे अंकुरला, सृजनाचा कोंभ सुखे अंकुरला. दूर होत गेल्या जडतेच्या कळा, दूर होत गेल्या जडतेच्या कळा, देहाच्या मनात श्रावणी सोहळा, देहाच्या मनात श्रावणी सोहळा. धन्यवाद. कवी आहेत सत्कवी प्राध्यापक सूर्यकांत वैद्य आणि सादरकर्ती आरती गुप्ते.